रसिक हो नमस्कार. मी Anjali Dixit. जिथे शब्द बोलतात अशा कविता, गझल, गोष्टी आणि बरंच काही या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते आहे. मंडळी, इथे तुम्हाला माझ्या काही कविता, काही गझल, काही कथा, काही गोष्टी या तर निश्चितच ऐकायला मिळतील. शिवाय तुम्हाला तुमच्या आवडीची एखादी कथा किंवा एखादी गोष्ट किंवा एखादी गझल, कविता आवर्जून द्यावीशी वाटली तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. मी निश्चितच त्याचं अभिवाचन करायचा शंभर टक्के प्रयत्न करेन. तर आज मी या कवितांच्या मैफिलीमध्ये तुमच्या सगळ्यांसाठी घेऊन आले आहे माझी एक कविता, जी अर्थातच एका स्त्रीशी निगडीत आहे, म्हणजे स्त्री जीवनाशी निगडीत आहे आणि विषय आहे पाळी. एक पन्नास किंवा पन्नाशी गाठलेली स्त्री जेव्हा मेनोपॉजला सामोरी जाते तेव्हा ती एका मानसिक, भावनिक आणि शारीरिक स्थित्यंतरातून जात असते. तर ते स्थित्यंतर मी शब्दात मांडण्याचा प्रयत्न केला आहे आणि माझी आशा आहे की तुम्हालाही माझा हा प्रयत्न निश्चितच आवडेल. तर सादर आहे माझी कविता पाळी म्हणजे. उन्हे उतरता आयुष्याची खुलली संध्याकाळ, उन्हे उतरता आयुष्याची खुलली संध्याकाळ, हासत हासत करून आले पन्नाशीला पार. जबाबदारी संपत नसते हेही कळते आहे, जबाबदारी संपत नसते हेही कळते आहे, जगण्याला बळ तीच पुरवते, जगण्याला बळ तीच पुरवते बहुधा खरेच आहे. चंचल होते उदास होते शांत अचानक होते, चंचल होते उदास होते शांत अचानक होते, कळतच नाही मनास माझ्या कुठली चिंता डसते. उत्साहाने जगण्याच्या वाटेवर जावे वाटे, उत्साहाने जगण्याच्या वाटेवर जावे वाटे, क्षणात काळे मळभ मनाच्या चैतन्यावर दाटे. योगाच्या वर्गात चालली होती चर्चा काल, योगाच्या वर्गात चालली होती चर्चा काल, आला बहुधा त्या वळणावर आयुष्याचा काळ. पुन्हा नव्याने बदलांना सामोरे जाणे आले, पुन्हा नव्याने बदलांना सामोरे जाणे आले, पुन्हा नव्याने तिची रिक्तता समजून घेणे आले.
बघा हं, पुन्हा नव्याने बदलांना सामोरे जाणे आले, पुन्हा नव्याने तिची रिक्तता समजून घेणे आले. पाळी नव्हती फक्त अडकणे चिडचिड अन वैताग. पाळी नव्हती फक्त अडकणे चिडचिड अन वैताग. पाळी म्हणजे हितगुज मैत्री देहाशी घनदाट. पाळी म्हणजे हितगुज मैत्री देहाशी घनदाट. मातृत्वाच्या व्याख्येपुरती नव्हती पाळी बाई. मातृत्वाच्या व्याख्येपुरती नव्हती पाळी बाई. असे सोहळा होण्यासाठी स्त्रीत्वाची उतराई. असे सोहळा होण्यासाठी स्त्रीत्वाची उतराई. नहाण येता लाज भिऊ मी झाले होते फार. नहाण येता लाज भिऊ मी झाले होते फार. बघता बघता आयुष्याचे उमगत गेले सार. इथवर होता हिरवाईने नटलेला सहवास. इथवर होता हिरवाईने नटलेला सहवास. वळून पाहता दिसते आहे साफल्याची रास. वळून पाहता दिसते आहे साफल्याची रास, साफल्याची रास. तर ही होती आजच्या मैफिलीतली माझी कविता आणि आशा आहे की ही तुम्हालाही खूप आवडली असेल. तर तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्कीच शेअर करा. खूप खूप धन्यवाद.